दुष्काळ अनुदानासाठी करमाळा तालुक्यात केवायसी होत नसल्यानं शेतकरी चिंतेत. दिवसरात्र सेतू केंद्रावर बसण्याची शेतकऱ्यांवर वेळ. करमाळा तालुक्यात दुष्काळी अनुदानासाठी केवायसी होत नसल्यानं शेतकरी चिंतेत असून सेतू केंद्रावर दिवसरात्र बसण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. महाराष्ट्र शासन नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने आर्थिक मदत मंजूर केली आहे. सदरील निधी मिळवण्यासाठी आधार प्रमाणीकरण करणं अनिवार्य आहे. मागील 14-15 दिवसांपासून आधार प्रमाणीकरणाची वेबसाईटच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्यानं आधार प्रमाणीकरण करण्यासाठी शेतकरी दिवसरात्र महा ई सेवा केंद्राचे उंबरठे झिजवत फिरतायत. आधार प्रमाणीकरण सर्व्हर तात्काळ सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.
मी धनंजय मोठे. हे जे सध्या राज्यामध्ये आपल्या दुष्काळ आहे, तो दुष्काळ संदर्भात जे दुष्काळ निधी शेतकऱ्यांना शासनाकडून मिळाला आहे, त्यासाठी ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. आणि ई-केवायसी करत असताना गेली 10-15 दिवसापासून जे ई-केवायसीचे सर्व्हर आहे ते बिघाड झाल्यामुळे बंद आहे आणि लोकांना रात्रंदिवस ती ई-केवायसी सेंटरपाशी जाऊन तासन तास उभा राहून हेलपाटे मारून बी काही ते होत नाही. तर त्याच्यासाठी शासनाने त्वरित त्याच्याकडे लक्ष द्यावे आणि ही सेवा तात्काळ सुरू करावी, अशी शेतकऱ्याच्या वतीनं आमची विनंती आहे.